जे थर्ड पर्सन आहेत किंवा थर्ड व्यक्ती आहे किंवा अशा व्यक्ती आहेत की ज्या लोकांना तुमचं चांगलं चाललेलं पाहवत नाही, अशा लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे आत्ता पाहूयात आपण. <clears throat> Third party म्हणा <clears throat> किंवा जी नकारात्मक ऊर्जा आहे तुमच्या आसपास, जी नकारात्मक ऊर्जा आहे, <clears throat> pentacles, जर त्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमच्या आयुष्यात जर तुमचं आर्थिक नुकसान होत असेल तर त्यांची पण आर्थिक प्रगती थांबणारच. जसं कर्म तसं फळ हे मिळणारच. नाईट ऑफ कप्स, थांबलेलं स्टक झालेलं आयुष्य आहे आत्ता त्यांचं. मला सांगा, दुसऱ्यांचं वाईट करून कर्म रिफ्लेक्ट होतंय. ते जे जे कर्म त्यांनी आत्ता तुमच्यावर केलेलं आहे आत्तापर्यंत, ते ते त्यांना रिटर्न मिळतंय सगळं. आपण कार्ड्स काढून घेऊया. Ten of Cups, Six of Pentacles, King of Swords, Knight of Pentacles. आर्थिक नुकसानचं जास्त येत आहे. The Stars, <clears throat> Five of Cups, King of Pentacles, Ace of Wands, Nine of Wands, Queen of Swords, Ten of Swords, the Hermit. बर, आताचा रिडिंगचा टॉपिक असा आहे की ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात तुमचं काही नुकसान झालं आहे, आर्थिक नुकसान, की ज्यांची वाईट नजर आहे तुमच्यावर आणि थर्ड पार्टी आहे, तर त्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता काय चाललेलं आहे हे आपला टॉपिक आहे. राशी जर पाहायच्या म्हटल्या तर आत्ता ऑल ओव्हर 12ही राशी आत्ताच्या रिडिंगमध्ये आहेत. तसंही आपलं रिडिंग सगळ्यांसाठीच असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पैशांच्या बाबतीत आर्थिक नुकसान, खूप स्ट्रॉंगली एनर्जी आर्थिक नुकसानीची आहे. त्यांचं इतकं आर्थिक नुकसान आत्ता चालू आहे.
कुठले नवीन रस्ते त्यांना मिळत नाहीयेत. म्हणजे इतक्या अडथळ्यांमध्ये, इतक्या अडचणींमध्ये आहेत ते आत्ता की सुचत नाहीये, म्हणजे की त्या अडचणींमधून बाहेर पडायचा रस्ताच नाही आत्ता त्यांना. त्यांना असं झालंय की आपण म्हणतो ना, एखाद्याला कर्जाने व्याजाने जरी पैसे हवे असले ना तरी सुद्धा तेही त्यांना लोक देत नाहीयेत, तेही त्यांना मिळत नाहीये. ते खूप आर्जव भरतात, पाया पडतायत लोकांच्या, तरी सुद्धा ते त्यांना मिळत नाहीये. अशी त्यांची अवस्था झालेली आहे. कार्ड असं आहे की त्यांनी पास्टमध्ये म्हणजे जे जे काही दिलंय तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, जे आर्थिक नुकसान दिले, नात्यांच्यामध्ये काही अडथळे, ब्लॉकेजेस त्यांनी निर्माण केले, काही नाती त्यांनी थांबवली, त्या नात्यांमधून तुम्हाला बाहेर काढलं, तुमची फॅमिली त्यांनी डिस्टर्ब केलेली आहे. फॅमिलीचं एक स्ट्रॉंग एनर्जी आत्ता आहे. तर मला कमिट हे करा, मला नक्की सांगा मला की कोणाची फॅमिली डिस्टर्ब झालेली आहे एखाद्या थर्ड पर्सनमुळे किंवा अशा थोडंसं. पण एक सांगू का, ती जी एनर्जी होती ना त्यांची, ते बरंचसं त्यांना तिथून खूप खाली खेचले. पण एकच आहे की खूप वाईट वाईट अवस्था आहे त्यांची. काहीच नाही आहे त्यांच्या हातात आता. इतकं खूप लॉस आहे आर्थिक बाबतीत, कुठल्याच मी म्हणलं नवीन संधी त्यांना मिळत नाहीये, कुठले मार्ग त्यांना दिसत नाहीयेत, आता दिसतच नाहीये तुमच्यासमोर तरी की बाबा हे मार्ग दैवी ज्या वेळेस कृपादृष्टी असती त्यांची त्यावेळेस किमान मार्ग तरी दिसतात, त्यांना तेही दिसत नाही. ते स्टक आहेत, एका जागी असे थांबलेले आहेत आणि प्रचंड खूप म्हणतो ना आपण टेन्शन आहे आणि खूप जखमी अवस्था ज्याला म्हणतो की अंतर्बाह्य असे हादरून गेलेले आहेत ते. आंतरिक पीडा इतक्या जास्त प्रमाणात आहे, खूप जास्त प्रमाणात आंतरिक ज्याला जखम म्हणतो ना, अगदी काय शब्द वापरायचा, तर एखाद्याच्या काळजात कट्यार घुसते तो माणूस कसा घायाळ होतो. एक कट्यार नाही, अशा कितीतरी कट्यार आहेत. कारण थोडंसं त्यांच्याच कर्माचंच ओझं त्यांच्याजवळ आहे आत्ता. बर्डन आहे बऱ्याचशा लोकांचं. जर त्यांनी कुठून कर्जाने पैसे घेतले असेल तर ते आता त्यांना परत हवेत यासाठी ती लोकंसुद्धा त्यांना त्रास देत असेल, पण ह्यांना जर कुठून मिळतच नसेल तर ते देणार कुठून, अशी पण एनर्जी आहे. अतिशय विचारांचा गोंधळ, मानसिक गोंधळलेले आहेत.
थोडक्यात म्हणजे सगळ्याच बाबतीत निगेटिव्ह एनर्जी, म्हणजे कुटुंब पण त्यांच्या पण कुटुंबात म्हणतात तर थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे. कुटुंबातील म्हणजे एक आपण म्हणतो की पारिवारिक सुख पण त्यांना लाभत नाही आहे. आर्थिक नुकसान खूप आहे, आवकच नाही आहे काही, तीच थांबलेली आहे, काम पूर्णतः थांबलेलं आहे. थोडक्यात सगळ्या बाजूनी ब्लॉकेजेस तयार झालेले आहेत, सगळीकडून ब्लॉक झालेत ते. कुठूनच त्यांना कसलाच मार्ग येत नाही. ते खूप आशेने बघताय समोरच्याकडे की मला कोणीतरी मदत करावी, कोणीतरी या प्रसंगातून मला बाहेर काढावं, ह्याची खूप आस लागलेली आहे त्यांना. पण असे कुठलीच संधी किंवा असे कुठलीच मदत त्यांच्यापर्यंत पोचत नाही. ते अक्षरशः आपण म्हणतो ना, एखाद्या व्यक्तीच्या वाटेवर कसं आपण डोळे लावून बसतो की ही व्यक्ती कधी येणार आहे किंवा काय काय मार्ग. आणि खूप नाराज, म्हणजे अतिशय जे कर्म केलेलं आहे नाही का, ह्या व्यक्तीचा चेहरा कसा खाली, कारण का कर्मच तसं केलेलं आहे ना, वाईट कर्म, की आता स्वतःचीच लाज वाटते की आपण काय करून बसलोय, स्वतःला स्वतःचीच लाज वाटतीये की मी हे काय करून बसतोय. तुम्ही कंदील धरा, बॅटरी धरा, मोठा फोकस लावा की मला समोर मार्ग पाहिजे, पण तरीसुद्धा तो दिसतच नाहीये. इतकी हेवी एनर्जी आहे. आणि एक सांगू का, जसं ब्रह्मांड तुम्हाला ताकद देतं ना की बाबा मी आहे, तू लढ ह्या सगळ्यातून, तू स्वतः पुढे, मी नेणार आहे तुला, मी तुला ताकद देणार आहे, तुला पुढे जायचंय. तशीच ही ताकद पण अशी असते ना की जे काही तुमच्याकडे आहे ना ते सगळं काढून घ्यायची ताकदसुद्धा त्यांच्यामध्ये असते, नक्कीच असते. आणि कितीतरी पटीने ते काढून घेतात. तर थोडक्यात खूप नकारात्मक एनर्जी आहे, कुठल्याच बाबतीत चांगलं चाललेलं नाही आहे. आणि मला वाटत नाही की ह्याच्यावरून आपण ब्रह्मांडाचं काय ह्यांच्यासाठी काही संदेश नाही आहे. पण एक सांगते की हो, जे जे त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे ते रिटर्न फिरले. जास्त फोकस त्यांचा आर्थिक नुकसान खूप आहे, अतिशय घायाळ अवस्था आहे, कारण का त्यांना कुठूनच मदत मिळत नाही आहे आणि त्यांचा परिवारसुद्धा आत्ता डिस्टर्ब आहे.